तर पहा, पाठ टाचण हे कशा प्रकारे काढावे किंवा कशा प्रकारे राईट डाऊन करावे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलेले आहे. तर आज आपण विषय इतिहासाचे पाठ टाचण कशा प्रकारे राईट डाऊन करावे किंवा कशा प्रकारे मी या नोटबुकमध्ये राईट डाऊन केलेले आहे ते तुम्ही पहा. मागील व्हिडिओमध्ये देखील आपण भूगोल या विषयाचे पाठ टाचण कशा प्रकारे काढावे किंवा कशा प्रकारे राईट डाऊन करावेत हे पाहिले होते. तर आज आपण इतिहास या विषयाचे पाठ टाचण पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की मागील व्हिडिओप्रमाणेच या व्हिडिओमध्ये देखील आपण 3 कॉलम केलेले आहेत. फर्स्ट पेजवर 3 कॉलम केलेले आहेत. तर त्यातील फर्स्ट कॉलममध्ये लिहिलेलं आहे की आशय विश्लेषण म्हणजेच कंटेंट. सेकंड कॉलममध्ये राईट डाऊन केलेलं आहे उद्दिष्टे व स्पष्टीकरण आणि थर्ड कॉलममध्ये राईट डाऊन केलेलं आहे टीचिंग एड्स म्हणजे अध्यापन साहित्य. तर नेहमीप्रमाणेच पहा, फर्स्ट कॉलममध्ये राईट डाऊन केलेला आहे हडप्पा संस्कृती, म्हणजे जो काही तुम्ही घटक शिकवणार आहात त्या घटकातील जो काही कंटेंट आहे तो तुम्ही फर्स्ट कॉलममध्ये राईट डाऊन करायचा आहे. मी इथे लिहिलेला नाही आहे, तुम्ही तिथे लिहू शकता. तर त्यातील जे काही मुद्दे तुम्ही शिकवणार आहात, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी इथे राईट डाऊन केले नगर रचना, सेकंड मुद्रा, भांडी व नगरे, स्नानगृहे, अशा प्रकारे जे काही मुद्दे आहेत त्याचे जो काही कंटेंट आहे तो या फर्स्ट कॉलममध्ये म्हणजे आशय विश्लेषण या कॉलममध्ये राईट डाऊन करायचा आहे. सेकंड कॉलममध्ये उद्दिष्टे व स्पष्टीकरणे राईट डाऊन करायचे आहेत. त्यानुसार फर्स्ट आहे ज्ञान व आकलन, म्हणजे विद्यार्थ्यांना हडप्पा संस्कृतीच्या नगर रचनेची माहिती समजून घेण्यास मदत करणे. सेकंड, त्यावर त्याचं स्पष्टीकरण आहे की विद्यार्थी हडप्पा संस्कृतीच्या नगर रचनेची माहिती सांगतो. तर पहा, सेकंड पॉइंट आहे उपयोजन. आता उपयोजनामध्ये लिहिलेलं आहे की विद्यार्थी हडप्पा संस्कृतीतील लोकजीवन व सध्याच्या भारतीयांचे लोकजीवन याविषयी तुलना करतो. थर्ड पॉइंट आहे कौशल्य. आता कौशल्यामध्ये पहा काय आहे, विद्यार्थी चित्राचे निरीक्षण करतो. आणि सेकंड आहे ठिकाणे नकाशांचे वाचन करतो, म्हणजे विद्यार्थी हा चित्रांचे निरीक्षण करतो आणि ठिकाणे आणि नकाशांचे ठिकाणांच्या नकाशांचे वाचन करतो. फिफ्थ पॉइंट आहे, सॉरी फोर्थ पॉइंट आहे अभिरुची. विद्यार्थी हडप्पा संस्कृतीविषयी अधिक माहिती मिळवतो आणि वाचतो. म्हणजे विद्यार्थ्याला कशामध्ये अभिरुची आहे की विद्यार्थी हा हडप्पा संस्कृतीविषयी अधिक माहिती मिळवतो आणि ती वाचतो देखील. अशाच प्रकारे सेकंड पेजवर लिहायचं आहे. बघा, सेकंड पेजवर देखील दोन कॉलम आहेत. यातील फर्स्ट कॉलममध्ये टीचर ॲक्टिव्हिटी म्हणजे शिक्षक कृती काय आहे ती लिहायची आहे आणि सेकंड कॉलममध्ये विद्यार्थी कृती म्हणजे विद्यार्थ्यांची जी काही कृती असेल, शिक्षक कृतीला अनुसरून विद्यार्थ्यांची जी काही कृती असेल ती सेकंड कॉलममध्ये राईट डाऊन करायची आहे. तर मागील व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणेच यामध्येही तशाच प्रकारे पाठ टाचण राईट डाऊन करायचं आहे. फर्स्ट आहे प्रस्तावना. आता पहा, प्रस्तावनेमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना पूर्वज्ञानावर प्रश्न विचारून पाठाची प्रस्तावना करतात. मग जे काही प्रश्न आहेत, 1, 2, 3, 4 जे काही प्रश्न विचारणार आहेत टीचर, ते प्रश्न हे तुम्ही त्या कॉलममध्ये राईट डाऊन करायचे आहेत. त्यावर विद्यार्थ्यांचं उत्तर काय आहे ते तुम्ही सेकंड कॉलममध्ये म्हणजे स्टुडंट ॲक्टिव्हिटी या कॉलममध्ये राईट डाऊन करायचं आहे. त्याचप्रमाणे हेतुकथन. तर हेतुकथनमध्ये तर आज आपण हडप्पा संस्कृती या पाठातील नगररचना व या जे काही मुद्दे असतील त्याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. अशा प्रकारचे शिक्षक हेतुकथन करतात आणि शिक्षक पाठाचे नाव फलकावर नोंदवतात. तर त्याच्यावर रिॲक्शन म्हणून स्टुडंट म्हणजे विद्यार्थी श्रवण करतात. नेक्स्ट पहा, जेव्हा शिक्षक पाठाचे नाव फलकावर नोंदवतात तेव्हा विद्यार्थी हे पाठाचे नाव आपल्या वहीत राईट डाऊन करतात, म्हणजे विद्यार्थी वहीत नोंदवितात असं विद्यार्थी कृती म्हणजे स्टुडंट ॲक्टिव्हिटी या कॉलममध्ये राईट डाऊन करायचं आहे. नेक्स्ट पॉईंट आहे विषय विवेचन. विषय विवेचन या पॉईंटमध्ये शिक्षक कृती काय येणार ते पहा. तर यामध्ये फर्स्ट आहे की शिक्षक त्या पाठाविषयी काही माहिती सांगतात, व्याख्या सांगतात किंवा फोटो दाखवतात किंवा सविस्तरपणे काही माहिती स्पष्ट करतात. मग यावर रिॲक्शन म्हणून जेव्हा फॉर एक्झाम्पल जेव्हा शिक्षक व्याख्या सांगतात तेव्हा विद्यार्थी श्रवण करतात. जेव्हा शिक्षक माहिती सांगतात तेव्हा देखील विद्यार्थी लक्षपूर्वक श्रवण करतात किंवा जेव्हा फोटो दाखवतात तेव्हा विद्यार्थी निरीक्षण करतात. जेव्हा शिक्षक सविस्तर माहिती स्पष्ट करतात तेव्हा देखील विद्यार्थी श्रवण करतात. अशा प्रकारे दोन कॉलममध्ये विभाजून माहिती लिहायची आहे. माहिती म्हणजे कृती काय येणार आहे शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची, ती राईट डाऊन करायची आहे. म्हणजे पहा, विषय विवेचनामध्ये काय माहिती सांगितली जाईल की शिक्षक हडप्पा संस्कृतीकालीन नगर रचनेचे चित्र दाखवून स्पष्टीकरण करतात किंवा शिक्षक लिपी या समूह स्पष्ट करतात किंवा शिक्षक हडप्पाकालीन भांड्यांचे चित्र दाखवून स्पष्टीकरण करतात किंवा त्या चित्रे जे दाखवली जातात ना, ते आपले टीचिंग एड्स असतात, म्हणजे अध्यापन साहित्य असतं. ते अध्यापन साहित्य जे काही तुम्ही यूज करणार आहे ते या कॉलममध्ये, म्हणजे अध्यापन साहित्य टीचिंग एड्स या थर्ड कॉलममध्ये राईट डाऊन करायचं आहे फर्स्ट पेजवर. त्याचप्रमाणे विद्यार्थी कशा प्रकारे रिस्पॉन्स करतात हे स्टुडंट ॲक्टिव्हिटीमध्ये राईट डाऊन करायचं आहे. तर पहा, नेक्स्ट आहे समारोप. तर तुम्ही आज पाठामध्ये शिक्षकांनी काय काय शिकवले किंवा काय काय विद्यार्थ्यांना कोणकोणत्या मुद्द्यांविषयी माहिती समजून सांगितली, कोणकोणता पाठ शिकवला याविषयीचे समारोप हा या मुद्द्यामध्ये राईट डाऊन करायचा आहे. म्हणजे शिक्षक असे म्हणू शकतात की आज आपण हा हा पाठ पाहिला, या पाठाविषयी माहिती घेतली, ते तुम्हाला समजला का, अशा प्रकारे त्या पाठाविषयी काही प्रश्न विचारून देखील पाठाचे समारोप करू शकतात. त्यानंतर पॉइंट आहे मूल्यमापन. आता मूल्यमापनामध्ये काही रिकाम्या जागा किंवा काही पाठावरील छोटे संक्षिप्त असे प्रश्न विचारून मूल्यमापनामध्ये राईट डाऊन करायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आहे गृहपाठ म्हणजे स्वाध्याय. जो काही पाठ शिकवलेला आहे किंवा जो काही घटक शिकवलेला आहे त्याचा त्या पाठावर किंवा त्या मुद्द्यावर मुद्द्याला अनुसरूनच असा गृहपाठ विद्यार्थ्यांना लिहून द्यायचा आहे. मग जेव्हा तुम्ही हा गृहपाठ विद्यार्थ्यांना लिहून देता किंवा सांगता, तो गृहपाठ विद्यार्थी आपल्या वहीत नोंदवतात. मग स्टुडंट ॲक्टिव्हिटीमध्ये असं राईट डाऊन करायचं की विद्यार्थी गृहपाठ वहीत नोंदवितात. मूल्यमापनाचे क्वेश्चन सोडवलेले देखील तुम्ही या स्टुडंट ॲक्टिव्हिटी या कॉलममध्ये राईट डाऊन करू शकता. तर पहा, अशा प्रकारे आज आपण इतिहास या विषयाचे पाठ टाचण कशा प्रकारे काढावे किंवा कशा प्रकारे राईट डाऊन करावे ते पाहिले आहे. धन्यवाद.